नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणे या अभ्यासक्रमांतर्गत आपला सराव क्रमांक 1 23 डिसेंबर 2024 ला झालेला आहे आणि यामध्ये आतापर्यंत आपण 3 प्रश्न पाहिले आहेत आणि आता आज आपण प्रश्न क्रमांक 4 पाहणार आहोत. मित्रांनो, प्रश्न चौथा यामध्ये 3 उपप्रश्न असतात, पण तब्बल 8 मार्क मिळवून देतात, म्हणजे कोणतेही 2 सोडवायचे असतात. मात्र विद्यार्थी याच प्रश्नामध्ये नेमका मार खातात, कारण 4 पैकी जर बारकाईने निरीक्षण केलं तर 4 पैकी 3 प्रश्नापैकी एक प्रश्न पाहिल्याबरोबर सुटत असतो, राहिले 2 प्रश्न मात्र पूर्णपणे तुम्हाला कौशल्य वापरावं लागत असतं. चला आज आपण प्रश्न चौथा यामधील पहिला प्रश्न पाहूयात. या ठिकाणी मी तुम्हाला पहिला प्रश्न अगोदर दाखवतो. शाळेतील एका शाळेत क्रीडांगणावर कवायतीसाठी विद्यार्थ्यांच्या काही आडव्या रांगा केल्या. जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी संख्या 3 ने कमी केली तर 10 रांगा वाढतात आणि जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी संख्या 5 ने वाढवली तर 10 रांगा कमी होतात. तर कवायतीसाठी एकूण विद्यार्थी किती आहेत ते काढायचं आहे. जे असेल तर आपण कशा मोजतो बरं? आपण सहज त्या ठिकाणी म्हणतो 10 रांगा आहेत आणि प्रत्येक रांगेत 5 विद्यार्थी आहेत. मग 10 रांगा आणि प्रत्येक रांगेत जर 5 असतील तर आपण काय कोणती क्रिया करतो गणिती? रांगा गुणिले एका रांगेतील विद्यार्थी संख्या, म्हणजेच रांगांची संख्या 10 आणि रांगेत उभे राहणारे प्रत्येक रांगेतील 5, म्हणजे 10 गुणिले 5 यांचा गुणाकार केला की आपल्याला 50 विद्यार्थी मिळतात. सेम तोच फॉर्म्युला इथं वापरायचा आहे. तेव्हा एका शाळेत क्रीडांगणावर कवायतीसाठी विद्यार्थ्यांच्या आडव्या रांगा केल्या. जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी 3 ने कमी असते तर 10 रांगा वाढल्या असत्या. जर प्रत्येक रांगेत 5 विद्यार्थी वाढले तर 10 रांगा कमी होतात. तर कवायतीसाठी एकूण किती विद्यार्थी होते ते काढा. या ठिकाणी आपण सर्वप्रथम काय करावं लागेल, आपल्याला 2 चलांचा वापर करावा लागेल. म्हणून हेही आपल्याला समजून घ्यायचं आहे की दिलेले गणित ही 2 चलातील रेषीय समीकरण आहे. म्हणून आपण या ठिकाणी म्हणूयात, समजा आपल्याला दिलेल्या गणितामध्ये नेमके चल कोणते वापरायचे हे पहिलं आपल्याला समजून घ्यायचं आहे. मुलांची संख्या x आणि प्रत्येक रांगेमध्ये राहणारे विद्यार्थी x आहेत आणि रांगांची संख्या y मानले. मग एकूण विद्यार्थी किती झाले बरं? इथं म्हणूयात आपण एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी बरोबर रांगांची संख्या किंवा मुलांची संख्या म्हणजेच विद्यार्थी x आहेत आणि रांगा y आहेत, म्हणजेच XY हे या ठिकाणी आपल्याला तयार झाल्या. आता पहिल्या अटीवरून काय शोधायचं आपल्याला? दिलेल्या पहिल्या अटीवरून x आणि जर का त्यातून 3 कमी झाले तर रांगांची संख्या 5 ने वाढते, नाही 10 तर रांगा 10 वाढतात, म्हणजेच y अधिक 10 बरोबर XY. जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी 3 ने कमी केले म्हणजे मायनस केले तर 10 रांगा वाढतात. आता याच्यापासून आपण समीकरण तयार करूयात. ह्या दोन कंसांचा गुणाकार, x ने y ला गुणा, XY आलं, त्यानंतर x ने 10 ला गुणा, 10x आले, यानंतर वजा 3 ने y ला गुणा, वजा 3y आणि वजा 3 ने 10 ला गुणा, धन ऋणाचा गुणाकार 10 व्यतिरिक्त 30 बरोबर XY. आता हे XY अधिक आहेत आणि हे जर डावीकडून उजवीकडे गेले तर ते वजा होतील, म्हणजेच आपल्याला मी मांडणी करून दाखवतो, 10x वजा 3y वजा 30 बरोबर XY आणि हे अधिक XY डावीकडून उजवीकडे आले तर वजा झाले, म्हणजेच XY मधून XY गेले, लोप पावला, म्हणजेच या ठिकाणी 10x वजा 3y वजा 30 बरोबर 0. म्हणून समीकरण नंबर 1 आपल्याला मिळालं 10x वजा 3y बरोबर 30. हे डावीकडं वजा आहेत, डावीकडून उजवीकडे आले तर ते अधिक होतील, म्हणजेच आपल्याला समीकरण नंबर 1 मिळालेलं आहे. आता समीकरण नंबर 2 काढूयात आपण दिलेल्या दुसऱ्या अटीवर. इथं म्हणूयात दिलेल्या दुसऱ्या अटीवरून, दिलेल्या दुसऱ्या अटीवरून दुसरी अट काय सांगते? जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी 3 ने वाढवले, म्हणजे प्रत्येक रांगेतील विद्यार्थी 5 ने वाढवले, दिलेल्या दुसऱ्या अटीवरून जर प्रत्येक रांगेतील विद्यार्थी 5 ने वाढवले म्हणजे विद्यार्थ्यांबद्दल आपण एक्स चल वापरलेला आहे आणि जर का 5 ने वाढले म्हणजे एक्स अधिक 5 विद्यार्थी झाले तर 10 रांगा कमी होतात, वाय वजा 10 आणि बरोबर विद्यार्थी गुणिले रांगांची संख्या एक्स गुणिले वाय. सोडूयात ह्या कंसाचा गुणाकार, एक्स ने वाय ला गुणलं एक्स वाय आलेला आहे, एक्स ने वजा 10 ला गुणलं वजा 10 एक्स, आता 5 ने वाय ला गुणलं 5 वाय आणि अधिक 5 आणि वजा 10 धन ऋणाचा गुणाकार ऋण 50 बरोबर एक्स वाय. आताही काय होणार आहे मित्रांनो, आपल्याला समीकरण नंबर 2 मिळणार आहे. कसे मिळणार? हा एक्स वाय अधिक आहे तो इकडं आला तर वजा होईल म्हणजे लोप होतील आणि वजा 50 हे डावीकडून उजवीकडे आले तर ते अधिक 50 होतील, म्हणजेच आपल्याला वजा 10 एक्स अधिक 5 वाय बरोबर 50 समीकरण नंबर 2 मिळालेलं आहे. आता समीकरण 1 आणि 2 आपण सोडून घेऊयात. कशाने सोडवायचे? अगदी सोपं आहे. पहिल्या समीकरणामध्ये 10 एक्स अधिक आहेत, दुसऱ्या समीकरणात वजा 10 एक्स आहेत, म्हणजे 1 आणि 2 ची आपण बेरीज केली की आपल्याला एका चलाचा लोप होईल. मग इथं म्हणूयात आपण समीकरण 1 व 2 ची बेरीज करून, 1 व 2 ची बेरीज करू. समीकरण 1 आहे 10x वजा 3y बरोबर 30. समीकरण 2 आहे वजा 10x अधिक 5y बरोबर 50. हे समीकरण नंबर 1, हे समीकरण नंबर 2. कोणती क्रिया केली इथं लिहूयात आपण, बेरीज क्रिया केलेली आहे समीकरण 1 आणि 2 ची. आता या ठिकाणी आपण बेरीज करू. वजा 10 ला अधिक 10x गेले, 5y मधून वजा 3y गेले, 2y राहिले, 50 आणि 30 ची बेरीज 80 आली, 2 गुणिले आहेत ते भागिले झाले, म्हणजेच 80 भागिले 2 बरोबर बे एक बे, बे चोक 8, बे 0 0, भागाकार 40 आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी y बरोबर 40 ही रांगांची संख्या आली. आता राहिली मुलांची संख्या काढू. इथं वरती म्हणूयात आपण y बरोबर 40 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू.
ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 आहे आपलं 10x वजा 3y बरोबर 30. आता y च्या जागेवर 40 ठेवायचे तुम्हाला. 10x वजा 3 गुणिले y आहे आणि y ची किंमत 40 बरोबर 30, म्हणजेच 10x 4 त्रिक 12 वजा 120 बरोबर 30. आता वजा 120 डावीकडून उजवीकडे घ्या. 10x बरोबर 30 अधिक 120 म्हणजेच 10x बरोबर 150 बेरीज झाली या दोघांची. आता 10 गुणिले आहेत ते इकडे भागिले झाले. 150 भागिले 10, शून्याला शून्य गेला. याचा अर्थ x बरोबर 15 किंमत आली. म्हणजे काय मिळालं आपल्याला? येस, मुलांची असणारी संख्या मिळाली. आता विचारलं आहे एकूण विद्यार्थी किती होती, मग एकूण विद्यार्थी किती असणार आहेत, म्हणून इकडे या बाजूला लिहितोय मी आता एकूण विद्यार्थी. एकूण विद्यार्थी सुरुवातीलाच काय मानलेलं आहे आपण? मुलांची संख्या गुणिले रांगांची संख्या, x गुणिले y. आता x आले आहे आपलं, x ची किंमत 15 आणि रांगांची संख्या आली आहे आपली 40. करा गुणाकार, 15 चौक 60 आणि वरचा 0. मित्रांनो, एकूण विद्यार्थी संख्या आहे 600. झाला प्रश्न. पण आपल्याला हे समजत नाही की क्रिया कशी करायची आणि त्या क्रिया केल्यानंतर नेमका आपला अर्थ काढून त्या ठिकाणी किमती टाकता आल्या पाहिजेत, समीकरण सोडवता आली पाहिजेत. जाऊयात दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न काय आहे? एका वर्गातील 100 विद्यार्थ्यांचे गणिताच्या परीक्षेतील 50 पैकी गुण खालील सारणीमध्ये दर्शवले आहे. त्यावरून मध्य प्रमाण विचलन पद्धतीने काढा. बघा, मध्य तर काढायचा आहे, पण कशाने काढायचा आहे? मध्य प्रमाण विचलनाने काढायचा आहे. आणि हा प्रश्न 99.99% या परीक्षेत विचारले जाण्याची जास्त शक्यता आहे, कारण आतापर्यंत सरळ पद्धतीने मध्य काढा, गृहीत पद्धतीने मध्य काढा, पण मध्य प्रमाण विचलनाने प्रश्न विचारलेला नव्हता, म्हणून शंका आहे यावर्षी 99.99% की या स्वरूपाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण घाबरू नका, अत्यंत सोपा प्रश्न आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला 6 कॉलम लागणार आहेत. नंबर 1 वर्ग, नंबर 2 वर्ग मध्य, नंबर 3 विचलन म्हणजे DI बरोबर XI वजा A, number 4 UI म्हणजे त्या ठिकाणी विचलन काढायचं आहे, UI बरोबर DI भागिले H, आणि पाचवा कॉलम आहे वारंवारता आणि सहावा कॉलम असणार आहे FI गुणिले UI. चला तर मग पाहूयात आपण सारणी कशी तयार करायची आणि त्यावरून हा प्रश्न कसा सोडवायचा. या ठिकाणी सारणी मी दाखवलेली आहे. आता सर्वप्रथम आपण ह्या वर्गांचे वर्गमध्य काढून टाकूयात. 0 गुणिले 10 वर्गमध्य कसा काढायचा? दिलेल्या वर्गाची खालची मर्यादा अधिक वरची मर्यादा, 10 अधिक 0 बरोबर 10 बेरीज झाली भागिले 2, म्हणजेच पहिल्या वर्गाचा वर्गमध्य आलेला आहे 5, वर्गमध्य 5. दुसऱ्याचा 20 आणि 10 30, 30 भागिले 2 15, म्हणजेच दुसरा वर्गमध्य आलेला आहे 15. आता प्रत्येक वर्गाला हा फॉर्म्युला वापरायचाच नाही, पहिले 2 वर्ग अचूक काढले की पुढचा वर्ग तुम्ही लगेच लिहू शकता. 10 आणि 5 15, 20 आणि 5 25, 5चा फरक आहे, लिहून टाकायचे. 30 आणि 5 35, 40 आणि 5 45 झाले वर्गमध्य. आता वारंवारताची आपण बेरीज करूयात. 20 आणि 10 30 आणि 20 50 आणि 30 80 आणि 20 100. आता तुम्हाला विचलन काढायचं आहे. विचलन काढताना सर्वप्रथम अंदाजे गृहीत मध्य कोणता येईल तो आपण या ठिकाणी लिहून टाकायचा. किती वर्ग आहेत? 1 2 3 4 5. मग अंदाजे एक किंमत आपण 25 घेऊयात, म्हणजे हा झाला ए ची किंमत 25. त्यानंतर आपल्याला वर्गांतर लागतं, एच लागतं. एच कसा काढायचा? वर्ग सलग असताना खालच्या मर्यादेतून वरची मर्यादा वजा केली, आपलं वरच्या मर्यादेतून खालची मर्यादा वजा केली की त्यातील फरक निघतो, त्याला वर्गांतर म्हणतात. 40 मधून 30 गेले 10, 50 मधून 40 गेले 10, म्हणजे एच ची किंमत असणार आहे 10. आता विचलन कसं काढायचं ते पाहूया. आता DI ची किंमत काढताना या ठिकाणी x दिलेल्या वर्ग मध्यातून ए ची किंमत काढायची. इथं लिहूयात आपण xi मधून ए ची किंमत वजा करा. मग x ची किंमत आहे 5, 5 मधून किती वजा करायचे? ए ची किंमत घेतलेली आहे आपण 25. आता दोघांची वजाबाकी केली तर मोठ्या संख्येतून लहान संख्या जाणार आहे. 25 मधून 5 गेले म्हणजे या ठिकाणी आपल्याला वजा 20 किंमत आली. इथंही तसंच आहे, 15तून 25 गेले तर वजा 10 राहणार आहेत. यानंतर 25 मधून 25 गेले 0, 35 मधून 25 गेले. लक्षात घ्या, DI ची किंमत काढताना तुम्हाला XI वजा A हा फॉर्म्युला वरती वापरायचा आहे. आता 35 मधून A घेतला आपण 25 तर 10 राहिले, 45 मधून 25 गेले तर 20 राहिले. आता UI ची किंमत काढताना आलेल्या DI च्या किमतीला वर्गांतर 10 आहे, म्हणजे वजा 20 ला जर 10 ने भाग दिला तर भागाकार वजा 2 येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो UI ची किंमत कशी काढायची. अगोदर DI भागिले H आणि DI ची किंमत किती आली आपली वजा 20 आलेली आहे आणि वर्गांतर किती आहे 10 आहे, म्हणजेच किती आला भागाकार वजा 2. तसेच वजा 10 ला भागिले 10 म्हणजेच वजा 1 किंमत आली. इथं 0 भागिले 10 0च येणार आहे, 10 भागिले 10 1 येणार आहे, 20 भागिले 10 2 येणार आहे. अशा पद्धतीने आपण UI ची किंमत काढलेली आहे. मी या ठिकाणी UI ची किंमत काढली कशी ते आपण खोडून टाकूया. आता FI गुणिले UI चा गुणाकार करायचा, म्हणजे 20 गुणिले वजा 2 बरोबर गुणाकाराला वजा 40. यानंतर 10 गुणिले वजा 1 10 1 10, 20 गुणिले 0 गुणाकार 0 चालला आहे, 30 1 30, यानंतर 20 दुने 40. आता दोन संख्या ऋण आहेत, वजा 40 आणि वजा 10 ते झाले वजा 50. यानंतर 30 आणि 40 हे झाले धन 70. मग आता 70 मधून 50 गेले किती राहिले 20, म्हणजे समेशन ऑफ FI UI ची किंमत 20 आलेली आहे आणि ती पण धन आलेली आहे. म्हणून हा FI UI चा गुणाकार अचूकतेने करणं, बेरीज वजाबाकी हे आपल्याला समजलं पाहिजे. आता आपण या ठिकाणी सूत्र लिहूयात. UI बरोबर आपलं U बार बरोबर समेशन ऑफ FI UI भागिले समेशन ऑफ FI. मग आपली एकूण बेरीज किती आली? FI UI ची 20 आलेली आहे. त्यानंतर एकूण वारंवारता FI किती आहे? ते आहे 100. म्हणजेच शून्याला शून्य गेला आणि 2/10 म्हणजेच त्या ठिकाणी वरचा 2 जसा आहे तसा मांडा, छेदस्थानी 10 म्हणजे 1 शून्य आहे म्हणजे 1 पॉइंट आला, म्हणजे आपली यू बारची किंमत 0.2 आलेली आहे. 0.2 इथे मी परत लिहितोय 0.2. आता आपला मध्य बरोबर सूत्र आहे मानलेला गृहीत मध्य अधिक यू बार गुणिले एच, किंवा तुम्ही असंही लिहू शकता ए अधिक एच गुणिले यू बार. टाकूयात किमती. गृहीत मध्य आहे आपला 25 आणि एच ची किंमत वर्गांतर आपला आहे 10, त्याला गुणिले यू बारची किंमत आली आपली 0.2. म्हणून हे 25 त्याच्यात 10 मिळू नका, कारण 10 हे 0.2 ला गुणिले आहेत. 10चा आणि 0.2 चा गुणाकार आला 10 दुने 20, दशांश चिन्ह 1 घर, म्हणजेच 25 अधिक 2 म्हणजेच या ठिकाणी 27. हा आपला गृहीत मध्य पद्धतीने मध्य प्रमाण विचलनाने आलेला मध्य आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची सरासरी पडलेले गुण या ठिकाणी 27 असणार आहे. मध्य प्रमाण विचलनाने गुण किती पडलेले असणार आहेत? सरासरी 27 पडलेले असणार आहेत. पाहूयात तिसरा प्रश्न. एका बरणीमध्ये 24 गोट्या आहेत, त्यापैकी काही हिरव्या रंगाच्या तर काही निळ्या रंगाच्या आहेत. यादृच्छिक पद्धतीने बरणीतून गोट्या काढल्यास हिरव्या रंगाची गोटी असण्याची संभाव्यता 2/3 आहे, तर त्या बरणीमध्ये निळ्या रंगाच्या गोट्या किती आहेत? इथं या ठिकाणी आपल्याला नमुना अवकाश माहिती आहे आणि हिरव्या रंगाची गोटी असण्याची संख्या माहित नाही, पण त्याचं उत्तर माहिती आहे, म्हणजे संभाव्यता दिलेली आहे आणि त्यावरून तुम्हाला निळ्या रंगाच्या गोट्या काढायच्या आहेत. पाहूयात आपण कसं सोडवायचं हे गणित. गणित नंबर चौथ्यातील तिसरं गणित आहे, म्हणून पहिल्यांदा म्हणूयात आपण नमुना अवकाश.
नमुना अवकाश कशाने दाखवतात? एस ने. म्हणून एस बरोबर किती आहे? 24 गोटे आहेत. इथे लिहूयात आपण 24. नंबर ऑफ एस बी किती झाले मग? 24च असणार आहेत. नंबर ऑफ एस बरोबर 24. आता घटना ए काय सांगते आपण पाहूया. घटना ए बरोबर काही हिरव्या रंगाच्या काही निळ्या रंगाच्या आहेत, त्यातून यादृच्छिक पद्धतीने बरणीतून गोटी काढल्यास हिरव्या रंगाची गोटी असण्याची, गोटी हिरवी असणे, गोटी हिरवी असणे हे आपलं घटनेचं नाव झालं. मग ए बरोबर आपल्याला हिरव्या रंगाच्या गोट्याच माहित नाहीत, पण प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर तर दिलेलीच आहे 2/3, पण आपल्याला नंबर ऑफ ए माहिती नाही. आपण सूत्र वापरूयात. प्रोबॅबिलिटी ए, ए या घटनेची संभाव्यता बरोबर नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस. आता या ठिकाणी 3 पैकी आपल्याला 2 बाबी तर माहिती आहेत. काय माहिती आहे? एस ची किंमत 24 आहे आणि इकडं डाव्या बाजूला घटनेची संभाव्यता माहिती आहे. प्रोबॅबिलिटी ए, ए ची संभाव्यता दिलेली आहे. इकडं डाव्या बाजूला मांडूयात आपण 2/3, पण गोट्यांची संख्या आपल्याला माहिती नाही. हिरव्या गोट्यांची संख्या नंबर ऑफ ए माहित नाही आणि एस म्हणजे नमुना अवकाश आपला 24 आहे. करा तिरकस गुणाकार. हा 2 डाव्या बाजूचा अंश उजव्या बाजूच्या छेदाला गुणिले असतो आणि उजव्या बाजूचा अंश हा डाव्या बाजूच्या छेदाला गुणिले असतो. करूयात गुणाकार. 3 गुणिले नंबर ऑफ ए बरोबर 2 गुणिले 24. आता नंबर ऑफ ए ला 3 गुणिले आहेत, ते इकडे भागिले होतील. नंबर ऑफ ए बरोबर 2 गुणिले 24 या दोघाला भागिले 3 झाले. 3 गुणिले होते भागिले झाले. द्या भाग सरळ रूप. 3 1 3, 3 8 24 आणि 8 दुने 16. नंबर ऑफ ए बरोबर 16 म्हणजे ए मधील नमुना घटकांची संख्या 16. म्हणजेच काय मानलंय आपण? हिरव्या गोट्यांची संख्या. म्हणून इथं म्हणूयात आपण, म्हणून हिरव्या गोट्यांची संख्या हिरव्या गोट्यांची संख्या 16 आहे. पण आपल्याला विचारलंय काय, त्या बरणीमध्ये निळ्या रंगाच्या गोट्या किती असतील. आता निळ्या रंगाच्या गोट्या काढणं खूप सोपं आहे. एकूण गोट्या किती आहेत इथं म्हणूयात आपण, एकूण गोट्या कशा आहेत, हिरव्या रंगाच्या हिरव्या गोट्या, दोनच प्रकारच्या गोट्या आहेत आणि निळ्या गोट्या, हिरव्या आणि निळ्या गोट्या. आता आपल्याला एकूण गोट्या किती आहेत, 24 आहेत. 24 बरोबर हिरव्या किती काढल्या आपण, 16. मग आता राहिल्या कोणत्या, निळ्या गोट्यांची संख्या, निळ्या गोट्या. आता 16 इकडं उजवीकडून डावीकडे आले तर 24 ला वजा होतील. 24 वजा 16 बरोबर राहिल्या निळ्या गोट्या. मग 24 मधून 16 गेले किती राहिले, 8 राहिले. म्हणून निळ्या गोट्यांची संख्या, निळ्या गोट्यांची संख्या किती असणार आहे, निळ्या गोट्यांची संख्या 8 आहे. आहे की नाही सोपं? अशा पद्धतीने मित्रांनो हा चौथा प्रश्न, तीनच्या तीनही गणित तसे अवघड तर बिलकुलच नव्हते. सहज तुम्हाला याच्यामध्ये 8 मार्क पडलेच असते, नव्हे पडायलाच पाहिजे होते. असे तीनही प्रश्न सोपे होते. तेव्हा चौथ्या प्रश्नामध्ये मिळाले तर डायरेक्ट 4 आणि 4 8 मार्क मिळतात, नाही तर गेले तर 8चे 8 जातात. म्हणजे विचार करा, 40 मधून 8 मार्क गेले तर 32च मार्काचा प्रश्न राहिला तुमचा, आणि 32 मध्ये आणखी चुका झाल्या तर तुमचं मेरिट 25 किंवा 22च्या आसपासच राहील. तेव्हा चौथा प्रश्न कधीही मिस करू नका, त्याचा चांगला अभ्यास करा, सराव करा, भरपूर त्या ठिकाणी अभ्यास करून सराव करूनच तुम्हाला शक्य आहे. पेन हातामध्ये घ्या, गणित वाचू नका, प्रत्यक्षात गणित पेन हातात घेऊन सोडवायला सुरुवात करा. बघा गणित तुम्हाला अगदी सोपे वाटेल आणि तुम्हाला या परीक्षेत भरपूर यश मिळेल. तेव्हा पुढच्या तासाला पाहूयात आपण राहिलेला प्रश्न पाचवा. थांबूयात या ठिकाणी.